नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक दिनावरती भाषण पाहणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रिया आहे. आज 5 सप्टेंबर आहे, म्हणजे आज शिक्षक दिन आहे. दरवर्षी आपण 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. या दिवशी महान व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक हे आपल्या सामान्य विद्यार्थ्याला असामान्य बनवण्यासाठी अथक परिश्रम घेत असतात. शिक्षक हे आपल्याला ज्ञान देतात व आपल्यावर चांगले संस्कार करतात. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकाचे स्थान महत्त्वाचे असते. आई वडिलांनंतर आपला पहिला गुरु हा शिक्षकच असतो. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांना घडवत असतात. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचे कलागुण ओळखून त्यांच्यातील कलागुणांना वाव देत असतात. शिक्षक हे शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधार दूर करत असतात. विद्यार्थ्याला ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाम गुरुजनांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.